गांधी नाथा रंगजी विद्यालयात आषाढी एकादशीचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. मंगळवार दिनांक 16/7/2024 रोजी आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढण्यात आली. या प्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख तर मुलींनी पारंपरिक पोशाख परिधान केलेला होता. विद्यालयातील बालचमुनी टाळ आणि मृदुंगाच्या तालात विठुरायाच्या पालखीचा सोहळा सादर केला. तसेच मोठं रिंगण करून त्यात अभंग, ओवी, गाणी इत्यादींचं सादरीकरण केलं. आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री संजयभाई गांधी सर यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या प्रेरणेनं विद्यालयात विविध उपक्रम साजरे केले जातात. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सरोजना मुल्लिंटी मॅडमनी पालखीतील विठुरायाचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. शाळेतील काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर, तुकाराम, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ, सोपानदेव यांची वेशभूषा परिधान केलेली होती. पाऊली चालती पंढरीची वाट, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरिओम विठ्ठला या गजरात वारी निघाली. जणू पंढरीची वारीच शाळेत अवतरल्यासारखं वाटत होतं. रिंगण सोहळ्यात सर्व विद्यार्थ्यांबरोबर सर्व शिक्षकही सहभागी झाले होते. टाळाच्या नादात माऊलीचं नामस्मरण करण्यात आलं.
ऐसी कळ मरणाची झळ साहवेना, जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ शिल्पा हेडगिरे मॅडमनी केलं. कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
रंगजी मराठी प्राथमिक विभाग सोलापूर, इयत्ता पहिली ते आठवीचे विद्यार्थी या ठिकाणी या पंढरपूरच्या वारीमध्ये आज सगळेजण या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये तुम्ही सगळेजण सहभाग नोंदवलात. मित्र हो, हा दिवस अर्थातच उद्या आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. आपल्या संस्कृतीत अतिशय हा मोठा पारंपरिक खूप मोठा सण आणि उत्सव. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून अनेक पालख्या येतात. आळंदीहून, देहूहून, गजानन शेगाव महाराजांची, असे अनेक वारकरी या पालख्यांसोबत पंढरपूरमध्ये लाखो भक्तिभाव वारकरी जण त्या ठिकाणी दाखल होतात. आणि हे केवळ विठुरायासाठी, विठुरायाच्या दर्शनासाठी, विठुरायाच्या भावभक्ती त्याला समर्पित करण्यासाठी आणि विठुरायामध्ये तल्लीन होण्यासाठी खरोखरच. आणि हे सगळं हे तुम्हाला तुमच्या या बालवयामध्ये आपल्या शाळेमधून तुम्हाला आपल्या संस्कृतीचं, आपल्या पारंपरिक सणांचं, त्या दिवसाचं महत्त्व तुम्हाला कळण्यासाठी या ठिकाणी आपण आपल्या शाळेमध्ये हे कार्यक्रम काय करतोय तर सादर करतो. आणि आज आमच्या गांधी नाथा रंगजी विद्यालयाच्या आमच्या चिमुकले बालचमू जणू काही आमची इथं पंढरीच अवतरलेली आहे. खरोखरच इथं विठुराया अवतरलेला आहे, रुक्मिणी आहे, संत आहेत, अनेक वारकरी आहेत, मुक्ताई आहे. पहा ना किती छान त्यांच्यावर अतिशय आनंदामध्ये त्यांच्या आनंदाला इथं पारावर नाहीये. आणि आमच्या शाळेमध्ये अनेक माझ्या विद्यार्थ्यांनी अनेक उपक्रमातून या ठिकाणी हा कार्यक्रम, हा उत्साह त्यांनी दाखवलेला आहे. आणि त्यांना सपोर्ट करणारे माझ्या शाळेचे, माझ्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजयभाई गांधी सर, त्याचप्रमाणे माझ्या सर्व सहकारी शिक्षिका आणि माझे हे सर्व बालचमू आणि या बालचमूंना सहकार्य करणारे माझ्या शाळेतील सर्व पालक वर्ग यांचं मी मनापासून आभार मानते.